आता पॅलेस बघून आलोय आणि आता बडे गणेश मंदिर बघायचं आपल्याला. ही गणेश मूर्ती आहे.
हमारे Indore के जय अम्बे नमकीन.
आता आम्ही आलोय Indore च्या स्पेशल डिश बघायला. डिश म्हणजे एक बेकरी प्रोडक्ट्स आहेत. तर एवढे आम्ही बघितले आतापर्यंत. तर आम्ही आत्ता एक फायनल केलं आहे, आता बाकीचं बघू अजून काय करायचं आहे का. तर तुम्ही येता का खायला? लय भारी लागते, खातो जरा. आता आम्हाला रिक्षावाला जाताना सांगितले की इथे लय भारी मिठाई मिळते, चुना लावला. मग आता आम्ही इथं मिठाई म्हणजे कसं घेतलं एक मस्तपैकी, काय म्हणते रे ते मिठाईचं नाव काहीतरी होतं, तुपातली होती, भारी होती, गोड होती, ती एक घेतली. आणि त्यानंतर त- शेव एक घेतली आणि फरसाणा टाईप एक होतं, त्याची टेस्ट आम्हाला भारी लागली तर ते एक घेतले. त्या ठिकाणी आम्ही थोडीफार जरा प- घरात खरेदी केल्या खायला साठी, तर आता ते घेतले. त्यानंतर आता आम्ही पुढे जाणार आहे. आता बघू रिक्षावाला दादा कुठं आपल्याला नेतोय, राजमहलला नेतात का पहिला काच मंदिरला नेतात बघूया. तर चला, आता आम्ही आलोय Indore चं स्पेशल सँडविच खायला. तर आता द- निम्मा खाल्ला आम्ही, कारण पहिला भूक लागलेली म्हणून लक्षात नाही राहिलं. तर हा सँडविच आणि त्यासोबत कोल्ड कॉफी पण मागवल्या. तर अं, खतरनाक आहे सँडविच, चांगला आहे, मस्त लागला. पनीर वगैरे सगळं मिक्स आहे, मस्त आहे.
Ten out of ten.
हां, टेन आउट ऑफ टेन ह्या सँडविचसाठी. तर खातो. आता सँडविच खाल्ला आहे आम्ही. जिथं kanch Mandir आहे Indore मध्ये, जिथं kanch Mandir आहे ना, त्याच्या एक्झॅक्ट समोर अं, एक दोन्ही दोन भावाने मिळून एक सँडविच शॉप काढलेला आहे. खरं सांगतो, कधी पण Indore ला या, काच मंदिरात जर आला तर तिथं एकदा सँडविच खाऊन जावा. क्लास आहे, क्लास सँडविच. आणि जे कोल्ड कॉफीचं जे कॉम्बिनेशन आहे दोघांच्यात, सँडविच आणि कोल्ड कॉफी कॉम्बिनेशन खतरनाक आहे. या आणि खावा, मस्त आहे, खतरनाक आहे. आत्ता आम्ही आलोय राजवाड्याजवळ.
हा राजवाड्याचा मुख्य दरवाजा. आकाश, हे राजवाड्याचं अंगण. आत राजवाड्यात आल्यानंतर राईट साईडला पहिली खोली आहे, ज्या ठिकाणी ते <clears throat> होळकर वंशावली पूर्ण दिलेली आहे. आणि इथं बाहेरचा जो राजवाड्याचा जो फोटो आहे तो इथं फोटो दिलेला आहे आणि त्याची माहिती वगैरे सगळी दिलेली आहे या ठिकाणी. आणि इथे प्रत्येकाची होळकर होळकर साम्राज्याची पूर्ण कारकिर्दी लिहिलेली आहे, कोणी कित किती सालापर्यंत कारकिर्द हे राज केलं. आणि ह्या अशा प्रकारे वाडा दिसतोय. आत आल्यानंतर काही अशा प्रकारे दिसतोय आपल्याला. राजवाड्याचा जो प्रवेशद्वार आहे मेन, तो मागून असा दिसतोय. आणि ते वरती मंदिर आहे आणि पिलर सगळे दगडी आहेत, पूर्ण भरीव दगडी आहेत. इथं गणेशजी मंदिर आहे. इथे थोड्या जुन्या काळच्या ज्या तुटलेल्या मोडलेल्या अवस्था अशा ज्या कलाकृती आहेत ते इथं आणून ठेवल्यात. इथे एक आहे हा स्टॅच्यू इथला आहे. आणि अजूनही तितकीच शाबूत आहे इमारत पूर्ण. त्या ठिकाणी गणेश मंदिरचे आपण दर्शन घेतले आणि तिथून फिरून ह्या साईडून आल्यानंतर इकडे असं आहे, वरती जायला फर्स्ट फ्लोअरला जायला जिना आहे.
हे इथून बाहेरचा व्ह्यू असा दिसतो. सध्या आता पाऊस पडायला लागलाय. आणि हे पिलर्स आहेत आणि हे पूर्ण अंगण आहे. हे पूर्ण अंगण आहे. फर्स्ट फ्लोअरला आल्यावर लेफ्टला लगेच आणखीन एक जरा पायऱ्या आहेत, ज्याच्या थ्रू आपण सेकंड फ्लोअरला जाईल.
कल कल आनी थी तो कल भी नहीं आई.
हा दुसरा मजला आहे. ह्याचा पॅचेस मोठा आहे. आणि हा त्यावेळेचा स्लॅब पूर्ण एक दगड टाकलाय आडवा.
हा, ह्यात कळते बघ. संपूर्ण
हा स्लॅब आहे, हा पूर्ण एक दगड आहे आडवा. इकडे दरबार हॉल आहे.
हॉलमध्ये दरवाजा.
Rajwada राईट साईडला हा लागतो.
आपल्याला याच्या बाहेर जायचं.
केवढं मोठं आहे हो
या ही फुगले बघ.
लाकूड. इथं आपल्याला चप्पल काढावं लागतं. तर हा आहे दरबार हॉल. इथे त्या काळी दरबार वगैरे भरत असणार आहे. आणि हे जुन्या टाईपचं झुंबर. आणि हा खालचा भाग इथे दिसतोय. एक्झॅक्ट दरवाजाच्या समोरच दरबार हॉल आहे, सेकंड फ्लोअरला, सॉरी फर्स्ट फ्लोअरला.
ह्याला अक्षय एकसारखं बघ की. इकडे की जरा. अरे एकसारखं आणि पुढं मागं बघ. एकसारखं बघ बाहेर आणि पुढं मागं जरा. एकसारखं.
पहिलं मामाला आम्हाला सोडले.
तर अ, नमस्कार, आपलं उ- Indore दर्शन झालेलं आहे आत्ता. अ, आपण सात पॉईंट आज मगाशी केलेले, जसे की मगाशी तुम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, त्याचबरोबर आपण ही खरेदी केलेली आहे प्रत्येकाची. आणि हे हमारे नए दोस्त Indore के, जिन्होंने हमने जिन्होंने हमें Indore घुमाया, बढ़िया प्यार से, बढ़िया बढ़िया गाना सुना के.
Rikshaw वाले मामा.
<laughs> ये इनको हमने नाम दिया है, इनको हमने नाम दिया है राजा हिंदुस्तानी करके.
राजा हिंदुस्तानी, राजा हिंदुस्तानी, राजा हिंदुस्तानी.
तो धन्यवाद ललित भाई.
तुम्ही कधी पण या, यांची गाडी
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आप भी जो ये वीडियो देखो, आइए Indore और सबका स्वागत है.
जय शिवराय.
हम भी आप सबको Indore घुमाएंगे. जय श्री महाकाल.
बिल्कुल, इनका नंबर हम आप अपने डिस्क्रिप्शन में देंगे, आओगे तो इनको कॉल लगाओ, ये आपको घुमाएंगे, बढ़िया से दर्शन करवाएंगे Indore का. तर अ, चला तर मग रूमवर जाऊ, फ्रेश होऊ, झोपू जरा आणि मग संध्याकाळी जेवायला बाहेर पडू.
वो हॉटेल कहाँ पर है?
चलो. तर आता आम्ही आलोय जेवायला. तर अ, हा आजचा लास्ट डे असेल आमचा, आमच्या ट्रिपमधला आणि तसंच Indore मधला पण. आणि आता जेवायला लागलोय, ऑर्डर द्यायचे, तर अ, जेवून घेतो आणि मग भेटू पुन्हा. काय कसं काय, जेवला का? जेवायलाच पाहिजे, कारण गरज आहे जेवायची. तर आता आम्ही पण जेवून आलोय आणि न्यूज अशी आहे की रात्रीचे किती वाजले? सव सव्वा नऊ, सव्वा नऊ पाच झाले, नऊ वीस झाले.
साडेनऊ.
मामा मामा सांगू द्यावा, मामा नंतर भांडणं करत बसते माझ्या संग. किती वाजले मामा?
घड्याळ बंद पडले मामाचं.
मामा मामाकडे घड्याळ
मामाच्या घड्याळ, मामाच्या घड्याळाला ताप आला.
ताप चढलाय मामाला. बर, मामाला नाही, मामाच्या घड्याळाला. अं, तर that's it for today. आणि आजचा दिवस आपला शेवटचा असेल इथला Indore मधला. आज स्टे करून उद्या सकाळी आपण निघणार आहे. तर हा आपला डे सेवनचा पण व्लॉगचा पण शेवट असेल आता. तर अं, धन्यवाद आमच्यासोबत कनेक्ट राहिल्याबद्दल आणि आम्हाला Support करा, असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमचे काही कमेंट्स असतील ते पण आमच्यासोबत शेअर करा आणि आपण भेटू
हे हे बघ मिस्त्री. अच्छा, चेष्टा नाही ते.
पुढच्या सिरीजमध्ये, नवीन सिरीजमध्ये, नवीन व्लॉगमध्ये लवकरच.
चटणी लाईव्ह लाईव्ह वायरला.
तर अ, धन्यवाद, शुभरात्री, बाय, राम राम.